आज शिवम खूप खुश होता, कारण त्यानं बऱ्याच दिवसांनी आईबाबांसोबत मनमोकळेपणे गप्पा मारल्या होत्या. Thanks Avni, तो अवनीच्या जवळ येत म्हणाला. काय झालं? असं का बोलतोयस? Thanks का? अवनीनं त्याच्याकडे पाहून प्रश्नार्थक नजरेनं विचारलं. अगं खाली सर्व विसरून चांगलं वागल्याबद्दल, शिवम म्हणाला. खरं तर त्यांची आत्ताच तू तू मैं मैं झाली होती, पण तरीही खाली आईबाबांबरोबर बोलताना त्यांनी कुणालाही तसं जाणवू दिलं नाही. हे बघ शिवम, मला सर्व कळतं बरं का. आई, बाबा आणि घरातल्या सर्वांसमोर आपल्याला नॉर्मल वागावंच लागेल. पण तू मात्र कुठलेही गैरसमज करून घेऊ नकोस म्हणजे झालं, ती म्हणाली. शिवम तिच्या बोलण्यावर नुसता तिच्याकडे पाहत राहिला. ही मुलगी नक्की आहे तरी काय, काहीच कळत नाही. आधी तर मला वाटलं होतं ही भांडखोर आहे, पण आत्ताचं तिचं बोलणं ऐकून तर वाटतंय की ती किती समजूतदार आहे. खरंच अवनी माझ्यासाठी एक कोडंच आहे आणि हे कोडं मी सोडवणारच. मग त्यासाठी कितीही वेळ लागला तरी चालेल. तो तिच्याकडे पाहत आपल्या मनाशीच बोलत तिचा विचार करून गालात हसत होता. तितक्यात सीमाताई अवनीला आवाज देत आत आल्या. अवनी, गीताताईंचा फोन आला होता, त्यांना तुला भेटायचं आहे. उद्या माहेरी जाण्याची तयारी कर. आणि शिवम, उद्या तू आणि अवनी तिच्या आईबाबांना भेटून या, त्या शिवमला म्हणाल्या. शिवमने होकारार्थी मान डोलावली. संध्याकाळी सर्वांची जेवणं वगैरे झाली. शिवम जेवणानंतर शतपावली करायला गेला होता. अवनी पण रूममध्ये जाऊन आराम करत होती. तितक्यात तो आत आला. ती बेडवर बसून मोबाईलवर टाइमपास करत होती. तो थोडा वेळ बाल्कनीत उभा राहिला. दोघांना पण अवघडल्यासारखं झालं होतं. खरं तर त्या मऊशार बेडवर आज अवनीला झोपायचं होतं, पण ही रूम शिवमची होती, त्यामुळं ती अजून पण अवघडून बसली होती. शेवटी तो आत आला आणि बेडवर एका बाजूला झोपला. तो अवनीकडे पाहत तिला म्हणाला, तुला इथं झोपायचं असेल तर बेडवर एका बाजूला झोपू शकतेस, तो हसत म्हणाला. अवनीला त्याच्या बोलण्याचा राग आला. तिनं रागानं तिथून उठून जमिनीवर बिछाना घातला आणि जमिनीवरच झोपली. पण तिला तो काहीच बोलला नाही. तिनं दुसऱ्या दिवशी आईबाबांकडे जाण्याची तयारी केली. शिवमही वेळेत तयार झाला. अवनी सर्वांचा निरोप घेऊन गाडीत जाऊन बसली. शिवमही तिच्या पाठोपाठ आला व त्यानं गाडी चालू केली. अवनी आज शिवमच्या बाजूच्या सीटवर बसली होती, त्यामुळं तो खूप खुश होता. आज ती निळसर साडीत खूपच सुंदर दिसत होती. तिचं लक्ष बाहेरच होतं. तो तिच्याकडे पाहत सावकाश गाडी चालवत होता.
शिवम नुसताच अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. बराच वेळ दोघे पण शांत बसले होते. अवनी, तू माहेरी निघाली आहेस, तरीही एवढी नाराज का आहेस? मला सोडून तुला एकटीला तिकडं राहावं लागेल म्हणून तू नाराज आहेस का? तो तिची मस्करी करत म्हणाला. असं काही नाही आहे. उगाच नको ते गैरसमज करून घेऊ नकोस. तू मला का सांगितलं नाही की तू त्या दिवशी आईबाबांकडे जाऊन आलास? मी जेव्हा आईला फोन केला होता तेव्हा तिने मला सांगितलं. तू राशीदीदीबद्दल चौकशी करायला गेला होतास ना? अवनी म्हणाली. हे बघ अवनी, जे घडलं ते मला जाणून घ्यायचं होतं. त्यामुळं मी राशीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळं मी हे घरी कुणालाही सांगितलं नाही. अवनी, आपण शिमल्याला जाण्याच्या एक दिवस आधी मला प्रिया भेटली होती. ती राशीच्या संपर्कात आहे. शिवम प्रामाणिकपणे सांगत होता. तिला माहीत आहे की राशीदीदी कुठे आहे? अवनीनं आशेनं विचारलं. नाही, राशीनं तिलाही नाही सांगितलं की ती कुठे आहे. पण ती म्हणाली की राशीला लग्नाच्या बंधनात अडकायचं नव्हतं. कौटुंबिक जबाबदारी तिला नको होती. आता ती एक स्वच्छंदी आयुष्य जगत आहे आणि खूप आनंदी आहे. अवनीचे डोळे भरून आले होते, पण तिनं स्वतःला सावरलं. तुला राशीदीदी खूप आवडत होती, हो ना? अवनीनं त्याच्याकडे पाहत विचारलं. तिला पाहिलं तेव्हाच ती मला पसंत पडली होती. तिनं हे सगळं केलं आणि माझ्यासमोर तिच्याऐवजी तूच आलीस अचानक नवरी बनून. भांडखोर मुलगी. तो खरं तर तिला चिडवण्याच्या उद्देशाने म्हणाला, पण त्याच्या या बोलण्यानं अवनीला वाईट वाटलं. एका बाजूला ती बहीण होती, जिला भेटण्यासाठी ती खूप आतुर होती. पण तिला मात्र आपल्या कुटुंबाची कसलीही पर्वा नव्हती. दुसरीकडे शिवमचं बोलणं. या दोन्ही गोष्टींमुळे ती दुखावली गेली होती. शिवम बोलण्याच्या ओघात बोलून गेला, पण ती मात्र त्याच्या अशा बोलण्यानं रागानं लाल झाली होती. शिवम, तू का वारंवार असं बोलतोस? खरं तर तुझे बाबा माझ्यापुढे हात जोडून विनंती करत होते, तरीही मी लग्नाला नाहीच म्हणत होते. आधीच राशीदीदी निघून गेली होती. ती असं काही करेल याची आम्हाला अजिबात कल्पना नव्हती. आलेल्या परिस्थितीमुळे माझे आईबाबा आणि तुझे आईबाबाही हताश झाले होते. तरीही मी त्यांना म्हणाले की काका, एकदा तुमच्या मुलाला विचारून घ्या, तर ते म्हणाले की आपल्याकडे तेवढा वेळ नाही. आता त्याला सर्व समजावून सांगण्यात आणि त्याला पटवून देण्यात वेळ निघून जाईल. माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही. त्यात माझ्या बाबांकडे पाहिल्यावर असं वाटत होतं की मी नाही म्हणाले असते तर त्यांची तब्येत बिघडली असती.
जर आईबाबांच्या इज्जतीचा, त्यांच्या मनाचा प्रश्न नसता तर मी कधीच लग्नाला तयार झाले नसते. पण ती परिस्थितीच तशी होती आणि त्यामुळं आज ही वेळ माझ्यावर आली. ती हे सर्व काही एका दमात बोलून गेली. तो पण अवाक होऊन तिचं बोलणं ऐकत होता. सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं गं. मी तुझी मस्करी करत असाच बोलून गेलो. प्लीज माफ कर ना. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हो, पण मी मस्करी करत नाहीये. तू तुझ्या मनात येईल तसं आणि तेव्हा मला बोलशील. तुझं असं उठसूट बोलणं मी ऐकून घेणार नाही. आणि तुला माझा इतकाच तिटकारा आला असेल ना तर तुझ्या आईबाबांना सांग. मी उद्याच तुझं घर सोडून तुझ्या आयुष्यातून निघून जाईन. ती रागातच बोलत होती. शिवमच्या मस्करीत बोलण्याचा परिणाम उलटाच झाला. तो तर तिला चिडवण्यासाठी बोलत होता, पण तिनं त्याचं बोलणं खूपच मनावर घेतलेलं दिसत होतं. तिचं असं तुटकपणे बोलणं ऐकून त्याचे पण डोळे पाणावले. खरंच तुला दुखवायचा माझा हेतू नव्हता गं. अगं खरंच मी तुझी मस्करी करत होतो. तो व्याकुळतेनं बोलत होता. पण त्याचं आधीचं बोलणं तिच्या मनाला लागलं होतं. त्यानंतर ते दोघे पण शांतच होते. थोडं पुढे गेल्यावर त्यानं गाडी थांबवली आणि एका फळांच्या दुकानातून फळं घेतली. ती नाराज होऊन शांत बसली होती. थोड्या वेळात दोघे पण तिच्या घरी पोहोचले. अवनीला पाहून तिच्या आईबाबांना खूपच आनंद झाला होता. ती पण शिवमसोबतचं भांडण विसरून हसतमुखानं सर्वांशी बोलत होती. आईबाबांना, भावाला भेटून तिला आनंद झाला. तो तर दुसऱ्यांदा त्यांच्या घरी आला होता. त्याला त्यांच्या घरी खूपच अवघडल्यासारखं झालं होतं. पण त्यानं तसं दाखवून दिलं नाही. कारण आधीच ती त्याच्यावर रागावली होती आणि त्यात त्यानं तसं दाखवलं असतं तर ती अजूनच रागावली असती. म्हणून तो आनंदी असल्याचं भासवत होता. घरातही कोणी हा विषय नाही काढला की शिवम राशीची चौकशी करायला तिथे आला होता. मोहनरावांना हे पाहून समाधान वाटलं की अवनी आपल्या सासरी सुखी आहे. शिवम आणि अवनीच्या चेहऱ्यावरचं गोड हसू पाहून त्यांना वाटलं दोघेही झालं गेलं विसरून आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. राशीचं तर नावही घरात कुणी काढलं तरी त्यांना राग येत होता. त्यामुळं तिथे कुणीही राशीबद्दल जास्त काही बोलले नाही. तिथं त्यांचा मस्त पाहुणचार झाला होता. आईनं अवनीच्या आवडीचा स्वयंपाक बनवला होता. त्यांनी जेवण वगैरे आटोपून घेतली. जेवणानंतर शिवम बाबांशी बाहेर हॉलमध्ये बोलत बसला. अवनी आईसोबत मधल्या रूममध्ये होती.
काय गं अवनी, कसे आहेत तुझ्या सासरचे लोक? म्हणजे राशीमुळे तुला तिथं जुळवून घ्यायला काही अडचण तर नाही आली ना? त्यात ते खूप श्रीमंत घराण्यातील आहेत. आई तिला काळजीच्या सुरात म्हणाली. नाही गं आई, मला काही जुळवून घ्यावं लागत नाही. अगं त्यांच्या घरात प्रत्येक कामाला नोकरचाकर आहेत. उलट मलाच तिथे बसून बसून कंटाळा येतो. आणि त्या घरातल्या माणसांचं म्हणशील तर सर्वजण खूप समजूतदार आहेत. आई, आत्या मला प्रत्येक गोष्टीत समजावून सांगतात आणि बाबा तर माझ्याशी अगदी मुलीप्रमाणेच वागतात. आणि निशाच्या रूपाने तर मला त्या घरात एक मैत्रीणच मिळाली आहे. अवनी आपल्या सासरचं कौतुक करत म्हणाली. आणि शिवम तर तुझ्याशी प्रेमानं वागतो ना? कारण राशीने जे काही केलं त्यामुळं मला भीती वाटत होती की तो तुझ्याशी कसा वागेल. आई म्हणाली. हो गं आई, तू पाहिलंस ना की तो माझ्यासोबत किती प्रेमानं बोलतो. आत्ता कसा बाबांसोबत गप्पा मारत बसला आहे. तुमच्यासोबत किती आदरानं बोलतो आहे तो. त्यावरून तरी त्याचा स्वभाव कसा आहे ते समजलं असेल ना तुला? अवनीचं हळूहळू त्याच्याविषयीचं मत परिवर्तन होत होतं. ती विचार करत होती, माझंच काहीतरी चुकतंय का? कारण शिवम आज तिच्या आईबाबांशी खूप प्रेमानं आणि आदरानं वागला होता. इतका श्रीमंत असूनही तिच्या साध्या घरात सर्वांशी खूप मिळून मिसळून राहिला होता. राशीबद्दलही त्यानं काही वाईट बोललं नाही. त्यामुळं तिचं मतपरिवर्तन होऊ लागलं होतं. भानावर येत तिनं आईला विचारलं, आई, दीदीबद्दल काही कळलं का गं? अवनी, राशीनं एकदा माझा फोन उचलला तेव्हा मला म्हणाली होती की ती सुखरूप आहे आणि स्वतंत्र राहत असल्यानं खूप आनंदी आहे. तिला नेहमी असंच जीवन हवं होतं. तिला कुणाच्याही बंधनात राहायचं नव्हतं. ती मला म्हणाली की मला शोधायचा प्रयत्नही करू नका, मी परत येणार नाही. मला माझं करिअर घडवायचं आहे. जास्त काही बोलायला वेळच नाही भेटला. तिनं फोन कट केला आणि तिचा तो नंबरही बंद येतो आहे. हे ऐकून अवनीचे डोळे पाणावले. तिनं विचार केला की माहीत नाही आता राशी दीदीशी कधी भेट होईल. आता निघायची वेळ झाली होती. आई-बाबांचा निरोप घेताना आरोहीचे डोळे पाणावले. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणाली, काळजी घे बेटा. तशी ती आईला बिलगली. दोघींच्या पण डोळ्यात अश्रू होते. शिवम गाडी काढून तिची वाट पाहत होता. ती बसल्यावर त्यानं गाडी सुरू केली. शिवमने गाणी लावली. अवनी पण गाणी ऐकत होती पण तिचं लक्ष बाहेरच होतं. त्याला वाटलं की अवनीचा राग कमी झाला असेल म्हणून तो खुश होता. पण नाही, अवनी अजून पण त्याच्यावर रुसून बाहेर पाहत बसली होती. अवनी, ऐक ना, आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया का? तिला बोलतं करण्याचा प्रयत्न तो करत होता. तिनं एकदा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. अरे बापरे, घाबरलो ना मी. तो तिला हसवण्याचा प्रयत्न करत हसून म्हणाला. पण अवनी काही केल्या त्याच्याशी बोलायला तयार नव्हती.
ही अकडू तर चांगलीच रुसून बसली आहे. जाऊ दे, नाही बोलत तर नको बोलू दे. आता मी पण नाही बोलणार तिच्याशी, तो आपल्या मनाशीच म्हणाला. थोड्या वेळानं ते दोघेही घरी पोहोचले. अवनी आणि शिवम दोघेही शांत शांतच होते. त्यांच्याकडं पाहून सीमाताईंना लक्षात आलं की यांचं काहीतरी बिनसलं आहे. त्यांना दोघांचीही काळजी वाटू लागली. पण नंतर त्यांनी विचार केला की त्यांना थोडा वेळ द्यायला हवा, सगळं काही ठीक होईल. अवनी घरात सर्वांची खूप काळजी घेत होती. त्यांच्याशी खूप प्रेमानं व समजूतदारपणे वागत होती. ते पाहून शिवमचा राग पुन्हा नाहीसा झाला. अवनी अजूनही शिवमशी नीट बोलत नव्हती. तिने रूममध्ये जाऊन आधी चेंज केलं आणि बाल्कनीत उभी राहून बाहेरचा परिसर निहाळत होती. इकडे शिवम मात्र उगाचच तिची बोलण्याची वाट पाहत होता. आज त्याला काय झालं होतं ते त्याचं त्यालाच समजत नव्हतं. त्यानं येताना पूर्ण प्रवासात अवनीशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला मात्र त्याचा राग आला होता. त्यामुळं ती त्याच्याशी बोललीच नाही. एवढी मोठी कोण ती लागून गेली? मी पण आता तिच्याशी नाही बोलणार, तो आपल्या मनाशी विचार करत होता. पण मला का असं सारखं वाटतंय तिच्याशी बोलावं, तिला चिडवावं, सारखे तिचेच विचार माझ्या मनात का येतायत? आज असं का होतंय मला? तो आपल्या मनाशीच विचार करत होता. रात्री दोघेही आईबाबांना शुभरात्री म्हणून त्यांच्या रूममध्ये आले. इकडे अवनीनं आपला बिछाना जमिनीवर घातला. ही अकडू सर्वांसोबत किती समजदारपणे वागते आणि मग माझ्यासोबतच ही अशी का वागते? तो आपल्या मनाशी बोलत होता. खरं तर त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करावी हे त्याला पण समजत नव्हतं. तो मुद्दामच उठला आणि चालता चालता तिचा बिछाना विस्कटला आणि सॉरी सॉरी म्हणत तो पुन्हा तिला नीट करून देऊ लागला. ती मात्र खाऊ का गिळू अशा नजरेनं त्याच्याकडे पाहत होती. त्याला तिच्या अशा पाहण्याचं हसू आलं. आता तो एकदम तिच्यासमोर बसला होता आणि ती रागीट नजरेनं त्याच्याकडे पाहत होती आणि तो मात्र तिच्याकडे पाहून गालातच हसत होता. क्षणभर ती पण त्याच्या नजरेत हरवून गेली. शिवम, बाजूला हो. ती भानावर येत पटकन स्वतः त्याच्यासमोरून उठली. अशी काय पाहत होतीस? तो पुन्हा तिच्याजवळ येत तिला म्हणाला. तू नाटक करू नको बरं का, मागे हो. ती त्याच्याकडे न पाहता बोलत होती. तू बाहेर सर्वांसमोर तर एवढी समजूतदारपणे वागतेस आणि माझाच का गं असा राग करतेस? शिवम म्हणाला. मग तुझं म्हणणं काय आहे, मी काय करावं? ती म्हणाली. बोल ना माझ्याशी, तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. शिवम, जा तू पण झोप आणि मला पण झोपू दे, ती नजर चोरत म्हणाली. तू बेडवर झोप, शिवम म्हणाला.
आणि तू? तिनं त्याच्याकडे पाहून चकित होऊन विचारलं. आज मी खाली झोपतो, तू बेडवर झोप. तो म्हणाला. काय? पण तुला जमिनीवर झोप लागेल का? ती म्हणाली. तुला रोज लागते ना, आज बघू मला जमतंय का? तो तिच्या डोळ्यात पाहण्याचा प्रयत्न करत होता पण तिनं पटकन नजर चोरली. ओके म्हणून ती बेडवर जाऊन विरुद्ध दिशेला तोंड करून झोपली. तो मात्र खाली बसून तिच्या अशा वागण्यावर विचार करत आपल्या डोक्याला हात लावून बसला होता. शिवम अवनीच्या वागण्याचा विचार करत होता. अवनी तर आपल्यासोबत बोलतही नाही, मग मी का तिचा एवढा विचार करतोय? मी अवनीवर प्रेम करतोय का? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. नाही नाही, माझं तर राशीवर प्रेम होतं. पण राशीचं माझ्यावर कधी प्रेम नव्हतंच, तर मी का अजून तिचा विचार करतोय? आणि माझं राशीवर प्रेम आहे तर मी अवनीचा एवढा विचार का करतोय? बराच वेळ कूस बदलत तो विचार करत होता. त्याचं मन त्याला प्रश्न विचारत होतं आणि त्याला उत्तर काही केल्या सापडत नव्हतं. बराच वेळ प्रयत्न करून पण त्याला झोप येत नव्हती. कदाचित रोज बेडवर झोपायची सवय असल्यामुळं त्याला आज जमिनीवर झोप लागत नव्हती. भावनेच्या भरात अवनीला बेडवर झोप म्हटलो, पण आता मात्र मला रात्र जागून काढावी लागतेय असं वाटतंय. शिवम आपल्या मनाशीच विचार करत म्हणाला. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटली आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.